गवार म्हटलं की अनेक जण नाकं मुरडतात, तर इथे मी ना अशी गवारीची भाजी बनवणार आहे, ती लहानांपासून मोठेसुद्धा आवडीने खातील. गवार घेतली, स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि त्यानंतर कढाई घेतली गॅसवर ठेवून, त्यानंतर तेल टाकून घेतलं, मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकायची नाही यामध्ये. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली, हळदसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर ना धुवून घेतलेली गवार यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारची भाजी आमच्याकडे तर प्रचंड आवडते. मिस्टरसुद्धा खात नव्हते आणि मुलगासुद्धा खात नव्हता. तर अशा प्रकारे मी बनवते ना तेव्हापासून दोघंही कितीही, आता तर खूप महाग आहे, 40 ते 50 रुपये पावशेर गवार घेऊन आलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या तेलामध्ये अगोदर परतून घ्यायची, त्यानंतर वाटण करून घेऊया. हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक करून घ्यायचं, त्यानंतर मूठभर शेंगदाणे टाकून पुन्हा ओबडधोबड अशा प्रकारे वाटून घ्यायचं. त्यानंतर गवारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा सगळं कसं मिक्स करून घ्यायचं तेलामध्येच. एकदम चविष्ट अशी भाजी होते ही. नक्की या पद्धतीने बनवून बघा, खूप छान होते. सध्या गवार खूप महाग आहे आणि उन्हाळ्यामध्ये गवार ही महागच असते. 50 रुपये पावशेरची गवार आहे ही, तरी पण पूर्ण अशी गावरान टाईप नाही, थोडीशी गावरान आणि थोडी चोपडी टाईप आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेतलं, थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे भाजी, अशा रस्सा असेल थोडा तरी पण छान लागते, भाकरीसोबतसुद्धा छान लागते ही भाजी, नक्की बनवून बघा. अजून थोडंसं पाणी आटवून घेऊ आपण. तर बघू शकता गवारसुद्धा शिजलेली आहे आणि एकदम मस्त झाली होती. रात्रीच्या जेवणामध्ये गवार चपाती बनवली होती. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघू शकता.